इंडक्शन रुरल प्रजनन संस्थेचे आजार आणि लैंगिक संसर्ग, माहिती, प्रतिबंध आणि उपचार. नमस्कार. आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाचं आरोग्य हे महत्त्वाचं असतं. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो समाजात अजूनही लाजेचा विषय मानला जातो, पण खरं तर तो माहिती घेण्याचा आणि त्यावर उपचार करण्याचा विषय आहे. प्रजनन संस्थेचे संसर्ग, कारणं आणि लक्षणं. प्रजनन संस्थेतील संसर्ग हे पुरुष व स्त्रिया दोघांनाही होऊ शकतात. या संसर्गाचे मुख्य कारण म्हणजे अस्वच्छता, अयोग्य लैंगिक वर्तन आणि काही वेळा दुर्लक्षित केलेली आरोग्यविषयक सवयी. स्त्रियांमध्ये लक्षणं काय दिसतात? खाज सुटणे, दुर्गंधीयुक्त स्त्राव, ओटीपोटात दुखणं किंवा लैंगिक संबंधावेळी वेदना. आता पाहूयात पुरुषांमध्ये लक्षणं काय दिसतात. लिंगातून पिवळसर स्त्राव, जळजळ, मूत्रविसर्जनावेळी त्रास किंवा हलकी सूज. ही लक्षणं दिसल्यास लपवू नका, लवकरात लवकर डॉक्टरांचासल्ला घ्या. आता पाहूयात लैंगिक संबंधातून होणारे आजार, त्याची माहिती, प्रतिबंध आणि उपचार. श्रोते हो, असे बरेच आजार आहेत जे लैंगिक संबंधातून संक्रमित होऊ शकतात. उदाहरणार्थ गोनोरिया, सिफिलिस, क्लॅमिडिया, हार्पीज आणि अर्थातच एच आय व्ही म्हणजेच एड्स. या आजारांचा प्रसार असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमित रक्त, संसर्गित किंवा संक्रमित सुईच्या वापरातून होतो. आता पाहूयात यावर काय करता येईल. सुरक्षित लैंगिक संबंध ठेवणे म्हणजेच कॉन्डमचा वापर करणे, फक्त एकाच जोडीदाराशी निष्ठावान संबंध ठेवणे, सर्वसामान्य तपासण्या व रक्त चाचण्या वेळेवर करून घेणे. बहुतेक लैंगिक आजार हे उपचाराने बरे होतात, पण वेळीच ओळखणं आणि उपचार सुरू करणं तितकंच महत्त्वाचं आहे. हे आजार लपवायचे नाहीत, त्यावर बोलायचं, माहिती घ्यायची आणि उपचार करायचे. कारण शरीर जर निरोगी असेल तरच भविष्य उज्ज्वल आहे. प्रजननआरोग्य म्हणजे फक्त लैंगिकतेबद्दल नाही, तर संपूर्ण आयुष्याच्या आरोग्याबद्दल आहे. तयार व्हा, जागरूक व्हा, सुजाण व्हा आणि इतरांनाही माहिती द्या. धन्यवाद.